अहो धनी, येडापणा करू नका म्हणे.
हा. बराबर बराबर.
अगं काय झालं म्हणे तुम्हाला? मी संतापात रागावात बोललो.
क्रोधा दाटला तुला.
क्रोध घातला मला.
मग रे?
माझा क्रोध माझ्या नावावर जात नव्हता.
हो, बराबर बराबर.
असाच मधामधी मध्ये चावाला यायला लाग्यात.
हा.
मी बी झडप मातानत गहू तवसा बाबा माले मनी बायको तरी माले बोलली.
बराबर. हा. असं काय?
बोलली अहो धरी, माझ्या पोटात काही निघाली म्हणे.
भाऊ. मग रे?
अजून जोरात संताप आला मला.
तुला. बराबर. मग रे?
खूप मूर्ख आहे म्हटलं तू.
बायकोलेच बोलला होता ना तू?
बायकोला सांगितलं मी.
तेच ना मग.
बघा मग लोसन शादे
तेच ना मग. लाडक्या, काय म्हणला तुझ्या बायकोला?
युवर काय करू म्हटलं तरी येडी किती राहणार. बापरे, कशी किती ना बाप.
लाडक्या, तुझ्या बायकोला कळ शिरली. मग तुझ्या राणीने काय सांगितलं तुला लाडक्या?
तुले प्रेम सांगणं पडी रे म्हणा आई बाप.
काय सांगितलं तुला?
सांगितलं ना,
काय?
आता पोट दुखतंय म्हणे, तुम्ही ना म्हणे घरी जाऊन जा म्हणे.
का म्हणून?
पोटात काय शिरली म्हणे.
हो.
मूर्ख मूर्ख आहे म्हटलं तू खरंच. बापरे बाबा, सत्यबाद पण बायकोला बोललो, पण बायकोले आता वर माझ्या बायकोला बोललो, जर तुम्हाला आडवी आली,
काय?
Sakka masana di
आडवी आली, माझी बायको मला म्हणाली जर माझा उनी पारी मागाडी साली मग
हा. काय? हा. मग रे?
निघालो मग. बायकोला म्हणलं तू गोडीत सांगतो माझी बायकोला ना हो, माझी बायकोले
तुझी बायकोला काय म्हणला?
पोटात काय शिरते ना, आजच्या दिवस थांबून घे म्हणलं.
हा.
जोपर्यंत मी घरी येत नाही पोटने आर्या सुद्धा नको मारतो साली म्हणतो तू.
हा.
पण बायकोले ना रे अप्पा, ओ बाप, साली बोंब लाई राहणार रे अप्पा.
का रे
सांग दे बर.
मूर्खा,
मी आ म्हणे मूर्खा
अरे पोटाची कळ कधी थांबत असते का?
थांबी जास आगान मग गुलाबजामनी गोळी दिली का थांबी जास ना.
सांगितल्यावर असे का? मग रे
निघालो. अगं वेडे मूर्ख, आता वेडापणा करू नको.
बराबर.
मी 2 पैसे आणणार, बाबा आपल्याला पैसे देणार.
हो हो बराबर. हो
पोरले खावाले पिवाले आणसू म्हणते मी पगार जाईल का?
बराबर बराबर बराबर.
तुम्ही बहिणी मध मला अंडा देत खाली म्हणतो.
कोणाला म्हणला असं?
माझी बायकोला बोलतो मी.
अरे माझा वरती हात करायचा.
आता मारा का वही राहणार.
हा चालेल.
बाबा वेडापणा करू नको म्हणलं.
हा
बाबा 2 पायऱ्या पायरीच्या खाली उतरलो.
हा उतरला असेल.
तवशात बायको ना ओ my ओ बी अगे कसं ऐकू ग देवी.
हा ओ बापरे,
ओ म्हणे माय ओ म्हणे माय. अरे मा सोन्या रे
काय झालं मग?
बोलू बी देत नाही. मला माहिती तुला घाम कसा नाही येईल असं.
मग काय झालं लाडक्या?
अर्धा रस्ता मा गाडी उभी करले. आता जर बोलली साली म्हणलं माझ्या बायकोला, मी बोललो बाबा अहो येडे का मूर्ख आहे म्हणे तुम्ही.
हा बराबर.
माझे 9 दिवस 9 पूर्ण झाले.
अरे वा वा वा, आनंदाची गोष्ट.
मला म्हटलं काय म्हणतात, मला ते जमलं नाही.
मग रे
मन बायको गावाने म्हणतो
ती म्हैस होती का रे? काय एखादी गाय होती?
खरं सांगा, मी जर शाळा शिकेल राहिलो असतो मला जमलं असतं का?
अरे तसं नाही.
मी मला नवीन नगर जाय ना, मन बायको बस स्टँड सोडून कोणाला विचारलं अजून बी तेच म्हणस मी.
हा मूर्खा, अरे गाभण म्हणल्यानंतर गाय म्हैस म्हणावं जातं.
वो त्याला काय म्हणता मग?
स्त्रीला काय म्हणल्या जातं माहिती आहे?
काय
की माझी बाई आज 9वा महिना आहे किंवा 7वा महिना आहे असं असतं ते.
नववा महिना नाही मग गर्भधर होती ती.
कस काय जमलं मग तुला?
तुम्हाला बोलेल परमाने गेला.
असं आहे का? काय झालं लाडक्या?
बाबा झालो निघालो.